भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. नागरिकांना योग्य दरामध्ये झेंडा विकत घेता यावा या दृष्टीने शहरभरात झेंडा विक्री केंद्र सुरू करण्यात येत असून महानगरपालिका उत्तर झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्प, मध्य झोन क्रमांक 2 राजापेठ, पूर्व झोन क्रमांक 3 दस्तूरनगर, दक्षिण झोन क्रमांक 4 बडनेरा, पश्चिम झोन क्रमांक 5 भाजी बाजार या परिसरात सुरू करण्यात आलेल्या तिरंगा झेंडा विक्री केंद्राची सुरुवात करण्यात आली. महानगरपालिका पाचही झोनच्या परिसरात सुरू करण्यात आलेले झेंडा विक्री केंद्र हे सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत सुरू राहणार असून प्रति झेंडा 20 रुपये ते 50 रुपये एवढी किंमत असणार आहे. अमरावती शहरातील नागरिकांनी आपल्या घरावर तसेच प्रत्येक शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना, सहकारी संस्था, शैक्षणिक संस्था यांनी त्यांच्या कार्यालयाच्या इमारतीवर तिरंगा फडकवून या महोत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविण्याचे आवाहन अमरावती महानगरपालिकेने केले आहे. महानगरपालिकेला पहिल्या टप्प्यात 20,000 झेंडे शासनाकडून प्राप्त झाले असून त्यांची विक्री उत्तर झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्प, मध्य झोन क्रमांक 2 राजापेठ, पूर्व झोन क्रमांक 3 दस्तूरनगर, दक्षिण झोन क्रमांक 4 बडनेरा, पश्चिम झोन क्रमांक 5 भाजी बाजार येथून होणार आहे. नागरिकांना झेंडे विकत घ्यायचे असल्यास महानगरपालिका झोनशी संपर्क साधण्याचे आवाहन महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी केले आहे.
त्याची साईज काय असावी वगैरे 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 हे मी आपल्याला सांगणार नाही, कारण मी आपल्याकडून शिकलेला आहे. त्यामुळे मी आपल्याला या गोष्टीबद्दल काहीही कुठेही या फोरमवर मी आपल्याशी संवाद साधणार नाही, कारण संवाद साधण्याची आवश्यकता नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. तर ह्या अनुषंगाने आपण हे सगळं सहकार्य कराल अशी मला खात्री आहे. मी तीन तीन वेळेला मी खात्री मलाही खात्री आहे आणि आपणही या उत्सव हा पूर्ण आपलं जे काही हे आहे 24/7 आपण म्हणतो जी काही आपली क्रयशक्ती आहे, आपली क्रिएटिव्हिटी, आपली कार्यशक्ती आहे, याच्या माध्यमातून आपण हा सण साजरा करूया, उत्सव साजरा करणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण सगळे आलात. अमरावती शहराचं आरोग्य या उत्सवाबरोबरच आपण आपलं आरोग्य सांभाळणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. हे आरोग्य सांभाळताना कोविड, कोरोना यासारखा एपिडेमिक, पॅन्डेमिक आपण जे म्हणतो, हा दुर्धर आजार मागच्या 2020 पासून पूर्ण जगाला यांनी ग्रासलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यावर आता उत्तमोत्तम प्रकारच्या लस तयार झालेल्या आहेत. कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर बरोबरच लस आपण घेणं हेही तेवढंच आवश्यक आहे. आपल्या कुटुंबाला, आपल्या शाळेला, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या कुटुंबाला तसंच समाजाला आणि माझ्या अमरावती शहराला सदृढ आणि कोरोनापासून दूर ठेवण्यासाठी लसीकरण हे अत्यावश्यक आहे.
मी या व्यासपीठावरून आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की माझे 20 केंद्र आहेत, माझे आरोग्य अधिकारी बोलले, माझे पाचही सहाय्यक आयुक्त या दृष्टीने पूर्ण तयार आहेत. माझे 13 UPSC urban primary health centre, बाकीचे जे काही सेंटर्स आहेत, लसीकरणाचे 20 केंद्र आहेत, ती सगळी अद्ययावत आहेत. आपण आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना लसीकरण होईल 12 वर्ष आणि अबोव्ह, त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी सुद्धा लसीकरण होईल या दृष्टीने कृपया आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालक आलेले आहेत इथे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आलेले आहेत, मी त्यांनाही कळकळीची विनंती करेल.
Bureau report, Vidarbha news, Amravati.